मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे की काल सभागृहामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचे शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांचं जे निलंबन झालं ते निलंबन पाठीमागं घेण्यात यावं. कारण डॉक्टर अशोक थोरात यांनी कोविडच्या कालावधीमध्ये आपल्या परिसरामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे. लोखंडी सावरगाव येथील जी इमारत आहे, जी धुळखात इमारत पडली होती, ती कोरोनाच्या कालावधीमध्ये त्यांना अद्ययावत करण्याचं काम डॉक्टर अशोक थोरात यांनी केलेले. त्या ठिकाणी येणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे याच्यासाठीचा प्रयत्न डॉक्टर अशोक थोरात यांनी केलेला आहे. मग ते ऑक्सिजनच्या माध्यमातून असेल, त्यांना रुग्णांना मेडिसिनच्या माध्यमातून असेल, त्यांना चांगली भोजन व्यवस्थेच्या माध्यमातून असेल, अशा चांगल्या पद्धतीची रुग्णसेवा करणाऱ्या डॉक्टर अशोक थोरात यांच्यावर जी निलंबनाची काल कारवाई झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. कारण आपण त्यांचं काम जर पाहिलं तर जिल्ह्यामध्ये त्यांनी अनेक जे हॉस्पिटल आहेत त्यांच्या अखत्यारीत असणाऱ्या सर्व हॉस्पिटलला त्या ठिकाणी वेळोवेळी ते भेटी देतात. त्या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांची शस्त्रक्रिया असेल, त्यांना त्या भागामध्ये येणाऱ्या सर्व जाती धर्मातल्या रुग्णांना चांगली रुग्णसेवा मिळाली पाहिजे याच्यासाठीचं ते कटाक्षाने त्या ठिकाणी प्रयत्न करतात. आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या बीड जिल्ह्यामध्ये कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी म्हणून राहुल रेखावार साहेब आले होते आणि त्यांच्या आधिपत्याखाली डॉक्टर अशोक थोरात यांनी काम करत असताना अतिशय पारदर्शकपणे त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्यावर राजकीय सुडापोटी जी काही काल कारवाई झाली ती अतिशय निंदनीय आहे. कारण आपण पाहिले की यापूर्वी पण या भागामध्ये DYSP म्हणून शहाजी उमाप साहेब हे अतिशय कर्तव्यदक्ष अधिकारी होते आणि अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचं निलंबन झालं पाहिजे याच्यासाठीची मानसिकता असणारे जे काही लोक आहेत त्यांची काही मानसिकता व्यवस्थित नाही. आपल्या परिसरामध्ये हजारो कोटीचे कामं, लाखो करोडोचे कामं या ठिकाणी सुरू आहेत. अतिशय निकृष्ट दर्जाची कामं या ठिकाणी सुरू आहेत. याच्यासाठीची आम्ही वारंवार त्या ठिकाणी मागणी केली, त्याच्या चौकशीची मागणी केली, त्याबद्दल ते कुठल्याच पद्धतीची दखल देत नाहीत. या भागामध्ये एकही अधिकारी, सक्षम अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध नसतो आणि याच्यापेक्षा सर्वसामान्य माणसाचे जिव्हाळ्याचे कितीतरी प्रश्न या ठिकाणी आहेत. शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही, त्यांना अनुदान मिळालं नाही. शेतकऱ्यांना जे महाDBT योजना आहे, श्रावणबाळ संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या पगारी असतील, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून रद्द झालेल्या महिलांच्या अनुदान असेल, याबाबत ते कधीच सभागृहामध्ये बोलल्या नाहीत. आणि एखाद्या स्वतःच्या राजकीय दोषापोटी जर एखाद्या सक्षम अधिकाऱ्यावर जी कारवाई या ठिकाणी त्यांनी केली ते अतिशय दुर्दैवी आहे. ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवारसाहेब या पक्षाच्या वतीनं त्यांचं निलंबन रद्द करावं अशी मागणी केलेली आहे.
मध्ये जिल्हा शल्यचिकित्सक श्री अशोक थोरात यांच्या निलंबनाच्या बाबतीत जी घोषणा झालेली आहे, त्याचा सर्वप्रथम आम्ही या ठिकाणी निषेध करतो. कारण या ठिकाणी जे आमदार ज्यांनी लक्षवेधी मांडलेली आहे, लक्षवेधी मांडणारे आमदार अशी ख्याती ते स्वतःला निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचा हा त्यांचा खटाटोप आहे. कारण जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारी आहे, त्याबद्दल त्यांनी कुठेही सभागृहामध्ये आवाज केलेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या समस्येबाबत आवाज केलेला नाही आहे, भ्रष्टाचाराच्या बाबत आवाज केलेला नाही आहे. अंबाजोगाई शहरामध्ये रस्ताच्या दुतर्फा हातावर पोट असणाऱ्या लोकांचा विस्थापन झालेलं आहे, ते आज अन्न पाण्यासाठी भटकंती करत आहे, त्यांच्याबद्दल कुठेही कळवळा येऊन त्यांनी लक्षवेधी मांडलेली नाही आहे. परंतु एखाद्या अधिकारी जर शरण येत नसेल तर अशा अधिकाऱ्यांना शरण आणण्यासाठी त्यांच्या सासरेबुवांच्या सूचनेवरून अशा प्रकारची लक्षवेधी मांडणे हे त्यांचं काम आहे. कारण त्यांना अंबाजोगाई शहर असेल किंवा केज विधानसभा मतदारसंघ असेल, इथले मूलभूत प्रश्न माहीत नाही आहे. या लक्षवेधी मागचे जे मास्टर माइंड आहेत ते कोण आहे, जनता अंबाजोगाईच्या जनतेला ते भले भाती माहिती आहे. अशा लक्षवेधी मांडून आपण अधिकाऱ्यांवर दडपण आणण्यासाठीचं हे कृती त्यांची आहे, त्याचा मी निषेध करतो. मागच्या काळामध्ये आपण बघितलं की नगरपालिकेच्या विषयामध्येही तशाच प्रकारची त्यांनी दडपण आणण्यासाठी त्या ठिकाणी कारवाई करण्याची मागणी केली होती. हॉस्पिटॅलिटीमध्ये म्हणजे सरकारी शासकीय दवाखान्यामध्येही मुक्तपणे काम करू न देणं ही त्यांची ख्याती आहे. जे लोक मुक्तपणे काम करतात, त्यांच्या मर्जीशिवाय काम करतात, अशा लोकांवर दडपण आणण्यासाठीची ही कारवाई आहे असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि या कारवाईचा आम्ही निषेध व्यक्त करत मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की करण्यात आलेलं निलंबन हे गैर आहे आणि ते वापस झालं पाहिजे.
कर्तव्यदक्ष असे अधिकारी डॉक्टर अशोकजी थोरात यांचं सूडबुद्धीनं या भागातील आमदार यांनी जे लक्षवेधी मांडून निलंबन केलं, तर आमचा जोगाईवाडी या गावचा मी रहिवासी आहे, तर त्या गावामध्ये पाचखेडी योजना 52 कोटी रुपयाची त्या ठिकाणी योजना चालू आहे जलजीवन. कारण 7 महिन्यापूर्वीच ते काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं आणि या उन्हाळ्याच्या झळामध्ये लोकाला पाणी घराघरात ते नळ पोहोचायला पाहिजे होते. त्यांनी 26 कोटी रुपये त्याचे उचललेत आणि अद्यापपर्यंत JCBचे खोरंसुद्धा त्या जोगाईवाडीमध्ये मारलं नाही. त्याच्याबद्दल त्यांनी आवाज उठवला नाही. का उठवला नाही? तर सरपंच त्यांचा, उपसरपंच त्यांचा आणि ते स्वतः त्या भागात राहतात आणि भ्रष्टाचाराबद्दल खरोखरच यांना जर आवाज उठवायचा असेल तर जोगाईवाडीमधील ते 52 कोटीचा जो भ्रष्टाचार झाला त्याबद्दल त्यांनी आवाज उठवला पाहिजे. ह्यांचा मूल मंत्रच आहे गोरगरिबाचे घरं पाडा आणि चांगल्या अधिकाऱ्याला निलंबन करा, हे एक सूत्री कार्यक्रम या आकाच्या आणि या आमदाराच्या मार्फत चालू आहे. या ठिकाणी त्यांचं या आमदाराचं मी जाहीर निषेध करतो आणि या डॉक्टर जी अशोकजी थोरात हे कर्तव्यदक्ष जे अधिकारी आहेत यांचं निलंबन जे केलं आहे ते तात्काळ रद्द करावं, नाहीतर या अंबाजोगाईच्या वतीने सर्व सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने तीव्र असं आंदोलन करण्यात येईल. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी लक्षवेधी मांडली गेली आणि त्या लक्षवेधीला एवढ्या तात्काळ जे आरोग्यमंत्री आहेत त्यांनी इतक्या तात्काळ निर्णय दिला, परंतु सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार केज तालुक्याच्या वतीनं मी या कालच्या ठरावाचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. डॉक्टर अशोक थोरात यांचं जे काम आहे ते काम जर आपण पाहिलं तर स्वतः नांदूरसारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन ज्या ग्रामीण रुग्णालयामध्ये स्वतः त्यांनी 21 अशा शस्त्रक्रिया केल्या आणि त्या शस्त्रक्रिया ज्या होत्या त्याच्यामध्ये 2 अतिशय क्रिटिकल होत्या, तर त्या स्वतः त्यांनी कुठंही पेशंट ट्रान्सफर न करता, कुठं न पाठवता त्यांनी नांदूर या ठिकाणी ज्या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे अशा ठिकाणी त्यांनी त्या केल्या आणि प्रत्येक 21 तारखेला त्यांनी ते शिबिर आयोजित केलं. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांनी ते काम सुरू केलेलं होतं. परंतु ते काम करत असताना त्यांनी कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं नाही की एखादी गोष्ट असेल, एखादा विषय आपण ज्यावेळेस हाताळतोय की एखाद्या राजकीय पुढाऱ्याला त्याच्यामध्ये आपलं काही नाव करायचं आहे, ह्या गोष्टी थोरात साहेबांनी घेतल्या नाहीत. कुणी एखाद्या पुढाऱ्याला, कोणा एखाद्या आमदाराला त्याच्यामध्ये आपण हे काम करायलोत, परंतु हे स्वतः त्यांनीच काम सुरू केलेलं होतं. यांना प्रत्येक ठिकाणी सवय लागलेली आहे, डीपी जळाली, डीपी मिळाली की डीपी माझ्यामुळं मिळाली. दवाखान्यामध्ये एखाद्या पेशंटला काही सुविधा मिळाल्या नाहीत आणि त्या आधी सुरुवातीला ह्यांनी मिळवून द्यायच्या नाही. आणि हे सर्व व्यवस्था थोरात साहेब जसे या ठिकाणी बीड जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून जॉईन झाले, त्यांनी ही सर्व व्यवस्था या आमदारांच्या सासऱ्यांची बंद केली आणि त्याचा कुठंतरी मनामध्ये राग धरून ही द्वेषापोटी केलेली कारवाई आहे. या कारवाईचा एक तालुक्याचा नागरिक म्हणून, पक्षाचा पदाधिकारी म्हणून या गोष्टीचा सर्वप्रथम मी जाहीर असा निषेध करतो आणि त्यांचं निलंबन त्वरित माघारी घ्यावं, अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही अजून याच्यापेक्षा तीव्र अशी आंदोलनं करू, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
डॉक्टर अशोकजी थोरात यांचं जे निलंबन झालेलं आहे ते उचित नाही. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचं निलंबन हेतू पुरस्कर होणं हे योग्य नाही. यासाठी मी अंबेजोगाई शहर अध्यक्ष राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने जाहीर निषेध करते आणि याला जर योग्य नाही न्याय मिळाला तर पुढे आम्ही असेच आंदोलनं म्हणा, तीव्र निषेध व्यक्त करू असं जाहीर करते.